Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Patil and today we are going to study about Maharashtra SET Exam twenty twenty-five. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण पंधरा जूनचं जे आपलं टार्गेट आहे, पंधरा जून दोन हजार पंचवीसला यावर्षी आपली एक्झाम होणार आहे, त्याकरिता राज्यशास्त्र विषयाचे महत्त्वाचे वारंवार विचारले जाणारे जे टॉपिक्स आहेत ते आज आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कशनला घेणार आहोत. ठीक आहे, तर most important topics for exam असं आपलं आजचं टायटल आहे. तर त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत महत्त्वाचे टॉपिक्स कोणते आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना याबाबत बरीच साशंकता निर्माण होते त्या विद्यार्थ्यांनी जरूर हे सेशन शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत सेशन पाहत राहा. त्यासोबतच ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्म आम्ही तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत, तर महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस करिता या कंप्लीट कोर्समध्ये राज्यशास्त्र विषयाकरिता डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला प्रोव्हाइड करत आहोत. त्यासोबतच full syllabus video lectures provide करत आहोत. Full syllabus M C Q related total video lectures आपल्याला प्रोव्हाइड करत आहोत. म्हणजेच unit first to unit ten जेवढे युनिट्स आहेत आणि त्याचे सब पॉईंट्स आहेत त्या सब पॉईंट्सवरती आपण एम सी क्यूची सेरीज टाकलेली आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तसेच फुल सिलेबस नोट्स देखील प्रोव्हाइड केले जातील. इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून आपल्याला नोट्स प्रोव्हाइड करण्यात येत आहेत. मॉक टेस्ट आहे, त्यासोबतच practice previous years question with solution आणि ज्या काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्यासुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. ही आपली कम्प्लिटली नवीन बॅच आहे, दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहे. पंधरा जून हे आपलं टार्गेट आहे. पंधरा जूनसाठीची ही पॉलिटिकल सायन्सची आपली महत्त्वाची नवीन बॅच असणार आहे. ठीक आहे, फी स्ट्रक्चर काय आहे? फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पॉलिटिकल सायन्स पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत मिळणार आहे, बरोबर. म्हणजे पेपर फर्स्टसाठी तुम्हाला वेगळं ॲडमिशन घ्यावं लागणार नाही. तर काय करायचं आहे, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. लवकरात लवकर आपण रजिस्टर करू शकता. जवळपास शंभर ते एकशे पाच दिवस आपल्या एक्झामसाठी राहिलेले आहेत, तर त्याकरिता ही नवीन बॅच आपल्यासाठी सुरू करत आहोत. याचा लवकरात लवकर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपल्या आजच्या युनिटनुसार आजच्या सेशनचं आपलं टायटलच आहे की वारंवार नेमकं कोणत्या टॉपिक्सवरती जास्त प्रश्न विचारले जातात. तर आपण युनिट फर्स्ट युनिट टेन ह्या गोष्टी पाहणार आहोत, नेमके कशावरती जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला विचारले जातात. आता राजकीय सिद्धांत पहिलं युनिट जे आहे त्यामध्ये आता बरेच पॉईंट्स आहेत, त्यापैकी स्वातंत्र्य, समता, न्याय, अधिकार, लोकशाही आणि पॉवर, शक्ती किंवा सत्ता म्हटलं जातं, यावरती आपल्याला वारंवार प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबतच जे काही पॉलिटिकल ट्रॅडिशनचा जो भाग आहे, बरोबर, ह्या हा झाला कन्सेप्टचा भाग, ह्या कन्सेप्टवरती इत्यादीवरती आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबतच ट्रॅडिशनचा जो भाग आहे त्यामध्ये उदारमतवाद आहे, पुराणमतवाद आहे, समाजवाद, मार्क्सवाद, स्त्रीवाद, पर्यावरणशास्त्र, बहुसांस्कृतिकता आणि उत्तर आधुनिकता इत्यादी कन्सेप्टवरती इत्यादी पॉईंटवरती आपल्याला वारंवार प्रश्न विचारण्यात येतात. इतक्या ठिकाणी स्त्रीवाद, पर्यावरणशास्त्र, बहुसांस्कृतिकता, उत्तर आधुनिकता यावरती आपल्याला योग्य जोड्या जुळवा किंवा फिलिंग मॅच the जे पॉईंट्स आहेत ते करायला याच्यावरती क्वेश्चन विचारण्यात येतात. बाकी हे कन्सेप्ट ह्याच्यावरती प्रश्न विचारण्यात येतात. म्हणजे राजकीय सिद्धांतामध्ये ह्या पॉईंट्सवरती आपल्याला वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यासोबतच राजकीय विचारमध्ये नेमके कोणते असे विचारवंत आहेत की त्याच्यावरती आपल्याला वारंवार प्रश्न विचारले जातात. प्लेटो आहे, अरिस्टॉटल आहे, Machiavelli, Hobbes, Locke, Rousseau, Hegel, Mary Wollstonecraft आहे, जे एस मिल आहे, कार्ल मार्क्स आणि जॉन रॉल्स. जॉन रॉल्सचे क्वेश्चन जे आहे ते जस्टिस या कन्सेप्ट रिलेटेड विचारण्यात येतात. कार्ल मार्क्स डिटेल विचारण्यात येतो. या जे एस मिल आणि वॉलस्टोनक्राफ्ट याच्यावरती नेहमी आपल्याला बुक्सवरती प्रश्न विचारण्यात येतो. ह्यांची जे काही बुक्स आणि जी मेन थीम आहे ती लक्षात ठेवायची. नेहमी आपल्याला मेरी वॉलस्टोनक्राफ्टचे जेवढे महत्त्वाचे पुस्तक आहेत ती लक्षात ठेवायची, जेणेकरून यावरती विचारले जाणारे प्रश्न आपल्याला सहजरित्या सोडवता येतील आणि आपले मार्क्स हाती लागतील. ठीक आहे. हॉब्स, लॉक, रुसो ह्यावरती कम्पॅरेटिव्ह प्रश्न विचारला जातो. हेगेल आणि कार्ल मार्क्सवरती कम्पॅरेटिव्ह प्रश्न विचारला जातो. मॅकियावेली डिटेल व्यवस्थित करायचे, प्लेटो, अरिस्टॉटल हे व्यवस्थित करायचे. यावरती पण मेन थीम आणि जे बुक्स आहेत त्याच्यावरती अशा पद्धतीनं राजकीय विचारवरती आपल्याला वारंवार विचारले जाणारे असे प्रश्न आहेत. ठीक आहे. युनिट थ्री मध्ये काय बघता येईल आपल्याला, तर भारतीय राजकीय विचार आहे, त्यामध्ये परत <clears throat> Kautilya आहे, बाळ गंगाधर टिळक आहेत, Swami Vivekananda, Rabindranath Tagore, M K Gandhi, Shri Aurobindo, Periyar E Ramaswamy, M N Roy, V D Savarkar, doctor B R Ambedkar, doctor Ram Manohar Lohia, Jayaprakash Narayan, Deendayal Upadhyay. तर यावरतीही आपल्याला वारंवार प्रश्न विचारले जातात. थीम रिलेटेड प्रश्न, रामास्वामी थीम रिलेटेड प्रश्न, लोहिया थीम रिलेटेड प्रश्न विचारले जातात, दीनदयाळ थीम रिलेटेड प्रश्न विचारले जातात. व्ही डी सावरकर बुक्स आहेत, आंबेडकर बुक्स आणि जे काही त्यांची महत्त्वाची साप्ताहिक असतील, मासिक असतील त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. जयप्रकाश नारायण पण थीमवरती प्रश्न विचारले जातात. स्वामी विवेकानंद सुद्धा स्पिरिच्युअलिटी वगैरे आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. बुक्सवरती प्रश्न विचारले जातात, बाळ गंगाधर टिळकवरती. आता सदा सध्या जर बघितलं बराणीवरती एकदा क्वेश्चन विचारण्यात आलेला होता, पण तोही जे राहिलेले विचारवंत आहेत त्याच्यावरती शक्यतो बुक्स रिलेटेड प्रश्न विचारले जातात. म्हणजे त्यांची जी महत्वाची कोणती त्यांनी पुस्तकं लिहिलेली असतात त्याच्यावरती अशा प्रकारचे आपल्याला वारंवार प्रश्न विचारले जातात. ह्या गोष्टी तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने unit first, unit second, unit third वरती आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबतच जर आता युनिट फोर बघितलं तर तुलनात्मक राजकीय विश्लेषणामध्ये दृष्टिकोन आहे, दृष्टिकोनावर महत्त्वाचं संस्थात्मक, राजकीय संस्कृती, राजकीय अर्थव्यवस्था आणि नवीन संस्थात्मक हे तुलनात्मक पद्धतीने यावरती अप्रोचेस रिलेटेड आपला प्रश्न विचारण्यात येतात. स्टेट थेरीवरती महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात येतात. कल्याणकारी स्टेट म्हणजे किंवा वेलफेअर स्टेट म्हणजे नेमकं काय, जागतिकीकरण ही कन्सेप्ट नेमकं काय आहे याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबतच जागतिकीकरण आणि राष्ट्र-राज्य राजकीय ज्या काही राजवट आहेत, मग लोकशाही असेल, गैर लोकशाही शासन, ह्या नेमक्या कशा आहेत त्या रिलेटेड आपल्या जोड्या जुळवाच्या पद्धतीमध्ये यामध्ये प्रश्न विचारण्यात येतात. डेव्हलपमेंट आहे, विकास अत्यंत महत्त्वाचा आहे, प्रश्न हा विचारण्यात येतोच. डिपेंडन्सी थेअरी असेल, जोड्या जुळ्याच्या फॉर्ममध्ये आहे, डिपेंडन्सी आहे, अंडर डेव्हलपमेंट, जागतिक प्रणाली सिद्धांत वारंवार प्रश्न विचारला जातो. सत्तेची रचना, स्ट्रक्चर ऑफ पॉवर म्हटलं जातं, त्यामध्ये सुद्धा असे बरेच नवीन प्रश्न, नवीन सामाजिक चळवळीवरती जास्त भर असतो, सामाजिक चळवळीवरती असतो, जे काही हितसंबंधी गट आहेत त्यांच्यावरती जास्त प्रश्न आहेत, एन जी ओ काही आहेत त्याच्यावरती सुद्धा याबाबत युनिट फोर मध्ये आपल्या तुलनात्मक राजकीय विश्लेषणामध्ये प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबत युनिट फाईव्ह जर बघितलं, आंतरराष्ट्रीय संबंध, यामध्ये नेमके कसे प्रश्न विचारले जातात, तर आंतरराष्ट्रीय संबंधाच्या बाबतीत जर दृष्टिकोन महत्वाचे आहे त्यावरती वास्तववाद आहे, स्ट्रक्चरल मार्क्सिझम, निओ रिअलिझम, सामाजिक रचनावाद, क्रिटिकल इंटरनॅशनल थेअरी, स्त्रीवाद, जोड्या जुळ्या फॉर्ममध्ये यावरती प्रश्न विचारल्या जातात. हे कॉन्फ्लिक्ट अँड पीसमध्ये युद्धाचे बदलते स्वरूप नेमके कसे, हा कन्सेप्च्युअल क्वेश्चन कन्सेप्च्युअल क्वेश्चन त्याबरोबर अप्लाइड क्वेश्चन याबाबत विचारले जातात. ठीक आहे, जे सामूहिक विनाशाची शस्त्रे कुठले आहे, प्रतिबिंब, संघर्ष निरा निराकरण कसं झालं पाहिजे, संघर्ष परिवर्तन सद्यस्थितीमध्ये कसं आहे, अशा बाबतीत संघर्ष आणि शांततामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये संयुक्त राष्ट्रसंघ जो आहे त्यामध्ये महत्त्वाचं त्याची कार्य असेल, उद्दिष्ट असेल, रचना असेल, मानवतावादी हस्तक्षेप काय आहे, आंतरराष्ट्रीय नेमका कायदा काय आहे आणि आंतरराष्ट्रीय न्यायालय जे हेगमध्ये आहे त्याची नेमकी रचना आणि नेमकं हेडक्वार्टर्स कोण कुठे आहे आणि त्याचा अध्यक्ष कोण आहे याबाबत संयुक्त राष्ट्र संघटनेवरती प्रश्न विचारला जातो. राजकीय अर्थव्यवस्था अतिशय महत्त्वाची आहे. ब्रेटन वुड्स प्रणाली कधी अस्तित्वात आली, कोण कोण देश होते, कोण कोण महत्त्वाचे जे लीडर होते ते कोण होते त्याच्यावरती विचारला जातो. आणि यावरती W T O, G twenty आणि ब्रिक्सवरती कन्सेप्च्युअल क्वेश्चन या ठिकाणी विचारला जातो. कधी स्थापना झाली, किती देशांची सदस्यता आहे वगैरे अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. प्रादेशिक संघटना जर म्हटलं, regional organisation, European Union, African Union, Shanghai Corporation of Shanghai Cooperation Organisation आणि एशियन, यामध्ये टेक्निकल प्रश्न कधी स्थापना झाली, बरोबर, एशियनचा लॉंग फॉर्म मागच्या दोन हजार सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या याच्यामध्ये विचार, एशियनचा लॉंग फॉर्म लॉंग फॉर्म असेल किंवा कधी स्थापना झाली ते इयर असेल, कोणकोणते सदस्य राष्ट्र असतील, या पद्धतीने ह्या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये युनिट फाईव्ह वरती प्रादेशिक संघटनेवरती प्रश्न असे आपल्याला वारंवार विचारले जातात. समकालीन आव्हानामध्ये मानवी हक्क आणि स्थलांतरित जे स्थलांतरण निर्वासितांचा जो प्रश्न आहे त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचे पॉईंट्स आपण या ठिकाणी डिस्कस करत आहोत. अजूनपर्यंत चॅनलला ज्यांनी लाईक केलं नसेल किंवा ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे सेशन्स तुम्हाला नोटिफिकेशन मिळून तुम्हाला ते सेशन परत पाहता येतील आणि ह्या व्हिडिओला जरूर लाईक करा. ठीक आहे, त्यासोबतच आता पुढचं युनिट आहे की युनिट सिक्स भारताचे परराष्ट्र धोरण. त्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे नाम जी चळवळ आहे आपली नॉन अलाइनमेंट मुवमेंट, ती महत्त्वाची आहे. त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी, नॉन अलाइनमेंट चळवळीची प्रासंगिकता, भारताचे आण्विक धोरण, भारताचे आण्विक धोरण हमखास प्रश्न विचारला जातो. आता प्रमुख सत्तेसोबत किंवा शक्तीसोबत संबंध जे आहेत ते युएसए लक्षात ठेवा, युएसए म्हणजे रशिया आहे आणि चायना, या तीन बरोबर आपल्या भारताचे संबंध नेमके कसे आहेत अतिशय काळजीपूर्वक करायचे. बऱ्याच जणांचं काय होतं की नेमके परराष्ट्र धोरण म्हणजे नेमकं काय, सरसकट सगळ्या देशांची असणारे संबंध करत बसतात, तर तसं न करता नेमकं आपल्याला काय विचारले, नेमकं कोणत्या देशाशी संबंधित विचारले तितकंच करणं गरजेचं आहे. आत्ता सद्यस्थितीमध्ये अमेरिकेशी भारताचे कसे संबंध आहेत, रशियाशी कसे संबंध आहेत, चायनाशी कसे संबंध आहेत, याबाबत आपल्याला प्रश्न वारंवार विचारले जातात. त्यासोबतच ह्या व्यतिरिक्त जे आपण म्हटलो की ईयू असेल, ब्रिक्स आहे, आसियान आहे, शांघाय कॉर्पोरेशन आहे, आफ्रिकन युनियन, दक्षिण आफ्रिकन विकास संघ, आखाती सहकार्य वारंवार प्रश्न याच्यावरती विचारला जातो. म्हणजे याचा अर्थ काय, या ठिकाणी तुम्हाला ब्रिक्सची स्थापना विचारली जाणार नाहीये, ब्रिक्स किती देशात हे विचारले जाणार, तर ह्या ठिकाणी नेमकं भारताचे यांच्या संबंधित कसे संबंध आहेत यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे एशियन्स रिलेटेड कसे क्वेश्चन आहेत किंवा एशियन्स रिलेटेड भारताची सद्यस्थिती कशी आहे ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच भारताचे शेजारील देशाशी असलेले संबंध नेमके कसे आहेत, सार्कशी कसे आहेत किंवा गुजराल डॉक्ट्रिन नेमकं काय आहे, पूर्वेकडे पहा, लुक वेस्ट ही नेमकी कन्सेप्ट काय आहे, याच्यावरती जोड्या जुळव्याच्या फॉर्ममध्ये आपल्याला प्रश्न विचारण्यात येतात. त्यासोबतच जसं मागच्या युनिटमध्ये आपल्या कंटेम्पररी चॅलेंजेस होते त्याच पद्धतीने यामध्ये सुद्धा कंटेम्पररी समकालीन आव्हाने आपल्याला दिसून येतात. सागरी सुरक्षेवरती प्रश्न हमखास विचारला जातो, पर्यावरण संरक्षणावरती आहेच आहे, आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि सायबर सुरक्षा यावरती सुद्धा वारंवार प्रश्न विचारले जातात. पुढच्या युनिटमध्ये बघितलं तर अतिशय महत्त्वाचं बऱ्याच लोकांचा आवडता टॉपिक आहे की भारतातील राजकीय संस्था नेमक्या कोणकोणत्या आहेत, तर त्यावरती विचारला जाणारा प्रश्न काय, भारतीय संविधानाची निर्मिती, making of the Indian constitution हमखास प्रश्न असतो. निर्मि आता हे भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये भारतीय राष्ट्रीय चळवळीचे योगदान नेमकं काय, म्हणजे जी भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी वेगवेगळ्या जी कार्य करावी लागली त्या बाबतीत हे क्वेश्चन या ठिकाणी विचारलं जातं. संविधान सभा हमखास क्वेश्चन असतो. प्रस्तावना, मूलभूत अधिकार, फंडामेंटल राईट्स, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत संरचना वादविवाद ह्याच्यावरती फारच प्रेम सध्या आहे की ह्याच्यावरती प्रश्न वारंवार विचारला जातो. आता केंद्रीय कार्यकारिणीमध्ये, केंद्रीय संसदेमध्ये जे आपले राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्री परिषद असेल या बाबतीत सद्यस्थितीमध्ये नेट प्रमाणे प्रश्न विचारले जातात. किंवा ह्यामध्ये काय करायचं आपल्याला, जे पंतप्रधान असतील, आतापर्यंत जे राष्ट्रपती असतील त्यांचे सिक्वेन्स लक्षात ठेवायचे, किती वेळा झाले, कोणकोणते होते, कोणकोणते नव्हते, कुठल्या स्टेटचे होते, महिला किती झाल्या, किती वेळा झाल्या वगैरे ह्या पद्धतीने टेक्निकली क्वेश्चन ह्या बाबत आपल्याला विचारले जातात. संसदीय समित्यावरती वारंवार प्रश्न विचारला जातो. न्यायव्यवस्थेमध्ये जर बघितलं, न्यायिक पुनरावलोकनवरती हल्ली प्रश्न विचारला जातो आणि न्यायिक सुधारणावरती खूप सारे प्रश्न विचारले जातात. जे सारखे विचारण्यात येतात ते प्रश्न त्याच्यावरती आपल्याला जास्त फोकस करायचा आहे. आता राज्यामध्ये कार्यकारी कायदा ज्या पद्धतीने केंद्रीय पद्धतीच्या त्याच पद्धतीने राज्यामध्ये सुद्धा आहे. त्यामध्ये सुद्धा राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य विधिमंडळ जे आहे त्यांचे सिक्वेन्स कितवे आहे, कितवे मुख्यमंत्री आहेत, कितवे राज्यपाल आहेत, किती होऊन गेले, कुठला कालावधी, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. निवडणूक प्रक्रिया आणि भारतीय निवडणूक आयोगावरती जर म्हणजे तर निवडणूक सुधारणावरती प्रश्न विचारला जातो. स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे त्याच्या कलमावरती प्रश्न विचारला जातो, जी काही आर्टिकल्स आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या युनिट सेवन मधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे की ह्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारला जातो. जे आयोग आहेत त्या आयोगावरती हमखास प्रश्न विचारला जातो. नियंत्रक, महालेखा परीक्षक हमखास प्रश्न विचारला जातो. अनुसूचित एस सी साठीचा जो आयोग आहे, एस टी साठीचा आयोग आहे त्याच्यावरती प्रश्न असतोच असतो. अल्पसंख्याक आयोगावरती सुद्धा हमखास प्रश्न विचारला जातो. म्हणजे अशा पद्धतीने आपले युनिट सेव्हन वरती प्रश्न विचारले जातात. आता भारतातील राजकीय प्रक्रिया ज्या आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत, त्याच्यावरती कसे प्रश्न विचारले जातात, नवीन आर्थिक धोरण विचारले जातात, जागतिकीकरण प्रक्रिया नेमकी काय आहे आणि महत्त्वाचे म्हणजे त्याचे सामाजिक आर्थिक परिणाम नेमके काय होतात, अतिशय अप्लाइड क्वेश्चन याच्यावरती विचारले जातात आणि तो थोडा कॉमन सेन्सने आपला क्वेश्चन टॅकल करायला लागतो आणि तसा येतो. जे व्यक्तित्व राजकारण, ओळखीचे राजकारण, धर्म, जमात, जात, प्रदेश, भाषा याच्यावरती पण हल्ली थोडे प्रश्न सुरुवातीला विचारले जायचं, पण आता जास्तीचे प्रश्न याच्यावरती विचारले जात नाहीत. तरी सुद्धा महत्त्वाची प्रादेशिक विषमता कोणत्या बाबतीत आहे, नवीन राज्याची निर्मिती कशी झाली, कोणकोणत्या स्टेटची निर्मिती कोणत्या साली झाली, त्या ठिकाणची भाषा नेमकी कोणती आहे, सामाजिक चळवळी कोणकोणत्या आहेत, सामाजिक चळवळीवरती अत्यंत महत्त्वाचे प्रश्न यावरती वारंवार विचारले जातात. आणि निवडणूक राजकारण नेमकं काय, सहभाग म्हणजे नेमकं काय, प्रतिनिधित्व नेमकं काय, सध्याचं उदयोन्मुख नेमके ट्रेंड्स कुठले आहेत, इमर्जन्सी ट्रेंड्स कुठले आहेत, अशा पद्धतीने युनिट एट वरती प्रश्न विचारले जातात. आता त्यासोबतच युनिट नाईन महत्त्वाचा आहे, लोकप्रशासन. बऱ्याच विद्यार्थ्यांना अतिशय आवडीचा हा टॉपिक असतो. सार्वजनिक प्रशासन म्हणजेच लोकप्रशासन म्हणजे काय, आता सरळ विचार की लोकप्रशासन म्हणजे नेमकं कुणाला डिमांड केलं जातं, पब्लिकला, प्रायव्हेटला वगैरे, अशा साध्या सोप्या पद्धतीने त्याचा अर्थ आणि उत्क्रांतीवरती प्रश्न विचारले जातात.
त्यासोबत दृष्टिकोन आहे, त्याच्यामध्ये सिस्टीम थेअरी, निर्णय घेणे, पर्यावरण दृष्टिकोन, जे रिस्क आहेत वगैरे आपण म्हटलेलं होतं, बरोबर. तर यावरती कोणते थिंकर्स आहेत त्याच्यावरती प्रश्न अशा पद्धतीने विचारला जातो. प्रशासनामध्ये सिद्धांत आणि संकल्पना नेमक्या कोणकोणते आहेत, बरोबर. वैज्ञानिक व्यवस्थापन सिद्धांत असेल, तर्कशुद्ध निवड सिद्धांत असेल, नवीन सार्वजनिक प्रशासन व्यवस्था असेल, तर अशा पद्धतीने यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यासोबतच संस्थेचे सिद्धांत आणि तत्व नेमकी कोणकोणते आहेत, नोकरशाही सिद्धांत, मानवी सिद्धांत, वारंवार याच्यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय महत्त्वाचं युनिट जे आहे ते लोकप्रशासन आहे. दहा पैकी दहा मार्क्स या ठिकाणी घ्यायला खूप सोपं जातं. ठीक आहे. आता त्यासोबतच जे काही संस्थेचे व्यवस्थापन काय किंवा संस्थात्मक संप्रेषण काय, Chester Barnard principle of communication काय आहे, संस्थेतील माहिती व्यवस्थापन काय, तर याबाबत युनिट नाईन वरती आपला प्रश्न विचारले जातात. लास्ट that here भारतातील शासन आणि सार्वजनिक धोरण नेमकं काय, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. बऱ्याच जणांचं या टॉपिककडे दुर्लक्ष होतं, अजिबात या युनिटकडे दुर्लक्ष करायचं नाही, खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती प्रश्न जे येतात ते हमखास दहा पैकी दहा प्रश्न आपल्या हातचे घेण्यासारखे असतात, फक्त त्याला सिस्टमॅटिक स्टडी असणं गरजेचं आहे. आता ह्या ठिकाणी मागच्या युनिटमध्ये आपण सेवनमध्ये आपण बऱ्याच समित्या बघितल्या. म्हणजे समित्या बघत असताना आता ह्यामध्ये कार्यकारी, प्रशासकीय, अर्थसंकल्पीय नियंत्रण, संसदीय समित्यावरती नेमके कसे नियंत्रण आहे, का कायदे मंडळाचं कार्यकारिणीवरती कसं आहे, न्यायालयांवरती कसं नियंत्रण आहे, ह्याबाबतचे प्रश्न विचारले जातात. मग जेव्हा तो टॉपिक तुम्ही करत असाल तेव्हा त्यासोबतच हे सुद्धा पॉईंट्स करायला विसरायचे नाही, त्याच्यासोबतच हे सुद्धा पॉईंट करायचे आहेत. आता भ्रष्टाचार, प्रशासकीय सुधारणा म्हणजे नेमक्या काय, किती साली झालं, इतकंच यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. यावरती अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आता याच्या काही संस्थात्मक यंत्रणा, माहितीचा अधिकार हमखास प्रश्न, ग्राहक संरक्षण कायदा हमखास प्रश्न विचारला जातो, लोकपालवरती हमखास प्रश्न विचारला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे पंचायत राज आणि संस्था त्यांचे कार्य जेव्हा आपण आर्टिकल्स करत असतो त्यासोबतच पंचायत राज व्यवस्था सुद्धा या पद्धतीने करणं गरजेचं आहे. यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. अतिशय महत्त्वाचा त्यासोबतच नियोजन आणि विकास, ठीक आहे, त्यामध्ये शाश्वत विकासावरती व्यवस्थित करून घ्यायचं आहे. शाश्वत विकास हे तुम्ही पेपर फर्स्टमध्ये सुद्धा करताय तर हे या ठिकाणी तोंडपाठ असले पाहिजेत, किती गोल्स आहेत, किती टार्गेट्स आहेत, बरोबर. सहभागी विकास म्हणजे काय, ई गव्हर्नन्स म्हणजे काय, याच्यावरती प्रश्न आहे. आणि गृहनिर्माण, आरोग्य, मनरेगा, आर टी याच्यावरती विशेष सार्वजनिक धोरणे, आत्ताची पब्लिक पॉलिसी नेमक्या सरकारचे काय आहेत यावरती प्रश्न विचारला जातो. आणि जनसुनवाई आणि सामाजिक लेखा परीक्षण हमखास प्रश्न असतोच, वारंवार याच्यावरती प्रश्न हा विचारलाच जातो. तर अशा पद्धतीने फर्स्ट टू युनिट टेन पर्यंत जे आपल्याला युनिट्स आहेत त्याच्यावरती कशावरती नेमके कसे क्वेश्चन विचारले जातात हे आपल्या लक्षात आलं असेल. तर राज्यशास्त्र विषयात नेमकी कोणकोणत्या गोष्टीवर, कोणकोणत्या युनिट्सवरती वारंवार प्रश्न विचारले जातात ह्या गोष्टी जर तुमच्या व्यवस्थित लक्षात आल्या असतील तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये एस म्हणून सांगा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की अशाच पद्धतीचे सेशन हे तुम्हाला मिळाल तर कंटिन्यू करा म्हणून तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि जरूर हे सेशन तुम्हाला कसं वाटलं याबाबत सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आत्तापर्यंत ज्या लोकांनी आपल्या चॅनलला आपल्या सेशनला अजूनपर्यंत कोणी लाईक केलं नसेल त्यांनी जरूर लाईक करा, चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, तर आजचं सेशन आपलं या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. धन्यवाद.